घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र. ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, प्रेम म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. अजनाळे या गावाला संपूर्ण किराणा सामान पस्तीस गोरगरिबांना माननीय पोलीस निरीक्षक दिलीप गांगुडे व सरपंच भाग्यश्री चव्हाण यांच्या हस्ते केले वाटप. आज कोरोना विषाणूमुळे संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात कोरोनाशी लढा देण्यासाठी एक महायुद्ध सुरू असल्याचे जाणवत आहे. कोरोनाशी लढा देण्यासाठी लॉकडाऊन सुरू आहे. अशा लढ्यात गोरगरिबांना कुठलेही कामधंदा नाही, त्यातच गरीब कुटुंबांनी खायचे कसे, जगायचे कसे असा प्रश्न निर्माण झाला आहे. अजनाळ्याचे समाजकार्य करणारे व पंधरा वर्षापासून सरपंच म्हणून सेवा करणारे विनोद ज्ञानबा चव्हाण व Lupin Women Welfare Research Foundation Dhule तर्फे आज दुपारी पस्तीस गोरगरिबांना संपूर्ण किराणा म्हणजे दोन किलो तेल, दोन किलो साखर, पाव किलो चहा पावडर, पाव किलो मिरची पावडर, पाव किलो हळदी पावडर, डाळ, बिस्किटांचे पुडे असा किराणा एकाला म्हणजे पस्तीस व्यक्तींना किराणा सामान मान्य ग्रामीण पोलीस निरीक्षक दिलीप गांगुडे, सरपंच भाग्यश्री विनोद चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते विनोद चव्हाण, लुपिन फाउंडेशन योगेश राऊत, संदीप सैंदाने, मंडळ अधिकारी किरण कांबळे, श्रीमती तलाठी व्ही आर आंधळे, उपसरपंच लक्ष्मीबाई बोरसे यांच्या हस्ते किराणा मालाचे वाटप करण्यात आले. तसेच अजनाळे हे गाव मालेगाव जाण्या येण्यासाठी मेन बॉर्डर लागते. या ठिकाणी कडक बंदोबस्त चोवीस तास लावण्यात आला आहे. आज दुपारी बारा वाजता बारामतीहून ऊसतोड कामगारांची पन्नास ते साठ जणांची गाडी आली असता विनोद चव्हाण यांनी पहिले सर्वांना पाणी पाजले. दोन दिवसापासून सर्व मजुरांना काहीच खाल्ले नाही असे सांगत होते. सर्वांना दोन दोन बिस्किट पुढे देऊन कागदपत्र चेक करून पुढे सोडण्यात आले. तसेच अजनाळे या गावातील स्वस्त धान्य दुकान नंबर एकशे एक्केचाळीस ला पंतप्रधान आवास योजनेचे मोफत तांदूळी वाटप करण्यात आले.
यावेळी मालक रमेश शंकर राजपूत, विनोद चव्हाण, योगेश राऊत, सुनील सैंदाने, अभंग जाधव, गणेश गर्दे, विनोद मासुडे, लक्ष्मीबाई बोरसे, उपसरपंच राजेंद्र सिंग जालटे, पोलीस पाटील सागर देवरे, सैनिक प्रशिक्षक प्रवीण पाटील, विनाती हजारे, धुळे सिव्हिल, श्याम पहाडी, धुळे सिव्हिल हे सर्व यावेळी उपस्थित होते.
अजनाळे गावचे ग्रामस्थ आणि आपले सरपंच विनोद चव्हाण आणि त्यांच्या सौभाग्यवती यांच्या सहकार्यातून अजनाळे गावचे जे गरजू लोक होते, ज्यांना आता रोजगार मिळत नाही, कामधंदा मिळत नाही आणि त्यांना आपल्या उदरनिर्वाहाची आवश्यकता आहे, अशा तीस कुटुंबांना आज किराणा सामान, गहू, तांदूळ, तेल असं वाटप करण्यात आलेले आहे. प्रत्येकाला पाकेटमध्ये देण्यात आलेले आणि त्यांना सांगितलं आहे की हे रेशनचा आपण सदुपयोग करावा आणि घराच्या बाहेर पडू नये आणि सुरक्षित राहावं असं आवाहन करण्यात आलं.
मी आज ना विनोद ज्ञानबा चव्हाण, माझी मिसेस भाग्यश्री विनोद चव्हाण सरपंच आहे. आमच्या इथं कानबाई लावलीत गेलेली आहे धुळं नाशिकची बॉर्डरवर. त्याच्यात आमच्या पी ए साहेबांचा मोठा योगदान आहे. काही आमचे डी वाय एस पी साहेब आहे साक्रीचे, काही आमचे गोटे साहेब आहे, प्रांत साहेब आहे, तहसीलदार साहेब येतात. आम्ही मोठ्या प्रमाणात इथं गावकरी आमचे कर्मचारी आम्ही उभे राहतो. मालेगाव हद्दीतले लोक आम्ही धुळे हद्दीत येऊ देत नाही, धुळे हद्दीतले लोक आम्ही मालेगाव जाऊ देत नाही. परत ज्यांना जे गरज असतील किराणाची, ज्यांना खायलाच नाही आहे त्यांना तीस कुटुंबांना आम्ही आज काहीतरी धान्य वाटप केलेले आहे मुकुल मुकुंद फाउंडेशनकडून. परत आम्ही नव्वद लोकांना चार दिवस पूर्वी वाटप केलेली आहे. तर एवढंच माझ्या गावकरी लोकांना बोलायचं आहे की लॉकडाऊनचं पालन करावा, घरीच राहावा, हात दिवसात पाच सहा धाव धुवावा, एवढीच माझी हात जोडून विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि अ, ग्रामपंचायत अजनाळे यांच्या संयुक्त विद्यमानाने गावातील जे गरजू तीस कुटुंब आहेत यांना आपण लुपिन फाउंडेशन आणि अजनाळे गृ ग्रामपंचायत यांच्या वतीने अ, किराणा वाटप करण्यात आला. अ, त्याच्यात आपण किराणामध्ये जे काही गरजू व्यक्ती होते त्यांना आपण याच्यात समाविष्ट केलं आहे.
रमेश शंकर एकशे एक्केचाळीस याला तांदूळ बेचाळीस क्विंटल पन्नास किलो आला होता. तो सकाळी दहा वाजता वाटप सुरू केली. वाटपसाठी गावाचे सरपंच, मंडळ अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते गणेश गर्दे यांच्यासमोर वाटप केले. कल्याण योजनेचा मोफत तांदूळ, फक्त तांदूळ आला होता, विना अनुदानित म्हणजे विना पैशाचा वाटप केला. ते पिवळं आणि अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब केसरी कार्डांना माल आलेला नाही.
केसरी गार्डन केव्हा वाटणार आहे काही?
ते सांगितलंय पुढच्या महिन्यात येतील असं.
हा एप्रिल महिन्याचा पहिला
एप्रिल महिन्याचा आहे.
आणि अ, ग्रामपंचायत अजनाळे यांच्या संयुक्त विद्यमानाने गावातील जे गरजू तीस कुटुंब आहेत यांना आपण लुपिन फाउंडेशन आणि अजनाळे गृ ग्रामपंचायत यांच्या वतीने अ, किराणा वाटप करण्यात आला. अ, त्याच्यात आपण किराणामध्ये जे काही गरजू व्यक्ती होते त्यांना आपण याच्यात समाविष्ट केलं आहे.
आता पहा आजच्या ठळक घडामोडी. आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.